Audio Jungle.
व्यापारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण व ग्राहक सन्मान योजनेचा बक्षीस वितरण सोहळा उत्साहात संपन्न. कोपरगाव तालुक्यातील व्यापारी महासंघ व कोपरगाव तालुका किराणा मर्चंट्स असोसिएशनच्या वतीने आयोजित व्यापारी महासंघ शाखांच्या पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण व ग्राहक सन्मान योजनेचा बक्षीस वितरण सोहळा रविवार सतरा डिसेंबर रोजी समता पतसंस्थेच्या सभागृहात पार पडला. या प्रसंगी प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर संजय मालपाणी, संगमनेर तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष तथा राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, आमदार आशुतोषदादा काळे, अनुराधा मालपाणी किराणा मर्चंट्स असोसिएशनचे अध्यक्ष राजकुमार बंब, कार्याध्यक्ष सुधीर डागा, अजित लोहाडे, उपाध्यक्ष केशवराव भवर, नारायण शेठ अग्रवाल, कोषाध्यक्ष तुलसीदास कुबाणी, महासचिव प्रदीप साखरे, गुलशन होडे, किरण डागा यांच्यासह व्यापारी महासंघ व किराणा मर्चंट्स असोसिएशनचे सर्व संचालक, सभासद, व्यापारी व नागरिक उपस्थित होते. यावेळी डॉक्टर संजय मालपाणी, आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते ग्राहक सन्मान योजनेतील विजेत्यांना बक्षीस वितरण व व्यापारी महासंघाचे संचालक गुलशन होडे, महावीर सोनी, संतोष गंगवाल व अन्य पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. या योजनेला पाठबळ दिल्याबद्दल आमदार आशुतोषदादा काळे व युवा नेते विवेक भैया कोल्हे यांचा व्यापारी महासंघ व कोपरगाव तालुका किराणा मर्चंट्स असोसिएशनच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी उद्योजक डॉक्टर संजय मालपाणी यांनी श्रीमद भगवद्गीतेतील श्लोकांचे दाखले देत आपल्या ओघवत्या शैलीत बदलत्या व्यापारी पद्धती या विषयावर मौलिक मार्गदर्शन केले. सुधीर डागा यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. केशवराव भवर यांनी आभार मानले.
खरं तर प्रश्न असा पडतो की संजू भाऊ मालपाणींचा परिचय आपल्या सर्वांना आहे, त्यांना ओळखत नाही अशी एकही व्यक्ती मला वाटतं या सभागृहात नसावे. तरी देखील एक औपचारिक परिचय तोही मी म्हणजे सांगणार नाही तुम्हाला संजू भाऊ मालपाणी काय आहे. एका वाक्यात सांगायचं तर बस नाम ही काफी है, हा त्यांचा खरा परिचय. मात्र मी तुम्हाला हे सांगणार नाही की यांचे वॉटर पार्क आहेत, अम्युजमेंट पार्क आहेत, थीम पार्क आहे. करमणुकीच्या क्षेत्रामध्ये मोठी झेप घेतलेले हे प्रसिद्ध उद्योजक आपल्या जिल्ह्यातले आहेत हे आपल्याला माहीत आहे, त्यामुळे तुम्हाला सांगायचं काही कारण नाही. संगमनेर महाविद्यालय जे पूर्ण महाराष्ट्रात नावाजलेलं आहे त्याचे ते कार्याध्यक्ष आहेत हे मला तुम्हाला सांगायची काही आवश्यकता वाटत नाही, कारण ते आपल्या सर्वांना माहिती आहे. ध्रुव ग्लोबल या परदेशात पाऊल ठेवलेल्या एका शैक्षणिक संस्थेचे संस्थापक आहेत आणि अतिशय नावलौकिक प्राप्त या संस्थेचेच संस्थापक आहेत हे आपण सर्व जाणतो आहोत, त्यामुळे तो काही परिचयाचा भाग होऊ शकत नाही.
व्यापार वेगळा, शाळा स्थापन करणं, महाविद्यालयाचं काम करणं आणि त्याचबरोबरीनं माधवलाल मालपाणी योग आणि निसर्गोपचार केंद्र ज्याची आज जगाला भुरळ पडलेली आहे, अशा संस्थेचं काम ते गेले अनेक वर्ष सातत्याने करत आहेत, हेही आपण सर्वजण जाणतो. त्यामुळे ते आपल्याला मी आज सांगायची काही आवश्यकता मला वाटत नाही. याचबरोबर आरोग्य क्षेत्रामध्ये देखील मालपाणी ग्रुप मागे नाही. मालपाणी हॉस्पिटलचे ते अध्यक्ष आहेत. गीता परिवार जो सगळ्या भारतभर पसरलेला आहे, म्हणजे मला सांगायला एक आनंद वाटेल की संजू भाऊ, महाभारत घडलं तेव्हा एका संजयानं धृतराष्ट्राला महाभारताची कथा ऐकवली होती आणि आजही त्याची गरज निर्माण अशी झाली आहे की आम्ही सर्व आंधळे झालेलो आहोत, धार्मिक कार्याकडे कुणी लक्ष द्यायला वेळ नाही. या सगळ्या लोकांना जागवण्याचं काम हे संजय करत आहेत. त्यामुळे प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये गीता परिवारच्या माध्यमातून त्यांचा अखंड यज्ञ सुरू आहे की सगळ्या घराघरात गीता पोहोचावी, गीतेचं ज्ञान पोहोचावं.
कोपरगाव तालुका व्यापारी महासंघाच्या वतीने आपली खरेदी आपल्या गावामध्ये हा उपक्रम दिवाळीच्या आणि दसऱ्याच्या पिरियडमध्ये चालू करण्यात एक महिनाभर हा उपक्रम चालला आणि त्या माध्यमातून आपली खरेदी आपल्या गावामध्ये करावं असा प्रकारचा संदेश या ठिकाणी आपण देण्यात आला आणि या माध्यमातून आपण कुपन प्रत्येक व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी दिले आणि अतिशय चांगला उपक्रम या निमित्ताने झाला. निश्चितपणाने आपल्या कोपरगाव शहर आणि परिसरामध्ये व्यापाराला चालना देण्याचं काम या योजनेमधून झालेलं आहे. ही योजना असेल किंवा व्यापारी महासंघाच्या वतीने वर्षभर विविध उपक्रम करण्यात येतात, त्याच्यामध्ये कोपरगाव शहराला पाणी पुरवठा करणारं तलावाचा गाळ काढण्याचं काम असेल किंवा सी सी टी व्ही असेल, त्याचबरोबर बसस्टँडचं सुशोभीकरण असेल, असे अनेक उपक्रम महासंघाच्या वतीने त्या ठिकाणी केले गेलेले. त्यांचं जे काही कार्य आहे निश्चितपणाने समाजाला, सर्व नागरिकांना एक चांगला संदेश त्या ठिकाणी कसा देता येईल यासाठीच ते उपक्रम राहत असतात. आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी देखील आपल्या कोपरगाव शहर आणि तालुक्यासाठी, मतदारसंघासाठी जेवढे काही आपले विकास कामं करता येतील यासाठी माझे प्रयत्न असतात. मी या ग्राहक सन्मान योजनेसाठी स्वतः दसऱ्याच्या निमित्ताने खरेदी केलेली होती आणि आपल्या सर्वांना विनंती केली होती की आपण देखील तसा उपक्रम आपल्या सर्व व्यापाऱ्यांनी घ्यावा. तर त्याचा त्या विनंतीचा मान ठेवून काकांनी आणि सर्व महासंघांनी या योजनेचं आयोजन केलं आणि याच्यामधून कुपन ज्यांचे तिथं निवडले गेलेले त्यांना आता आपण बक्षीस वितरण करणार आहे. त्या बक्षीस वितरणाच्या निमित्ताने उपस्थित सर्व जे विजेते आहेत, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला या बक्षीसमध्ये जे काय आपल्याला मिळालं असेल याचा निश्चितपणे आपल्याला फायदा होणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण व्याख्यान ऐकणार आहे. आपल्या संगमनेरचे भूमिपुत्र ज्यांचं नाव आज जगामध्ये त्या ठिकाणी जात आहे असे मालपाणी उद्योग समूहाचे एक प्रमुख घटक संजयजी मालपाणी यांचं व्याख्यान आपण या ठिकाणी ऐकणार आहे. आता नावामध्येच सगळं आहे, माल आणि पाणी हे सांगण्याची गरज नाही. सगळं त्यांना त्याची एक काय म्हणता व्यापारामध्ये किंवा उद्योगामध्ये काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे याचं एक चांगलं त्यांच्या याच्या उद्योगामधून त्यांनी साध्य केलेलं आहे. आणि म्हणून त्यांचा जो काही अनुभव जगामध्ये ते पाहताय त्याच्यामधून आपल्याला देखील एक मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे.
आहे आणि तेच सगळ्यात मोठं शस्त्र आहे. आपण आपल्या येणाऱ्या ग्राहकांबरोबर आणि आपल्या सोबतच्या मंडळींबरोबर इतकं स्माइलिंग राहू शकू का, हा प्रश्न आहे. एक जानेवारी येणार आहे, पंधरा सोळा काय बारा तेरा दिवस आता शिल्लक आहेत. या तेरा दिवसांमध्ये आपण ही प्रॅक्टिस करू शकू का की आता रडगाणं बंद करायचं, विषाद थांबवायचा आणि स्माइलिंग सुरू करायचं, आपण हसत राहायचं, आपण आपल्या चेहऱ्यावरचं स्मितहास्य कधीही लोपणार नाही याची काळजी घ्यायची. येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला आणि आपल्या आजूबाजूला काम करणाऱ्या मंडळींना देखील आपण प्रसन्न दिसलं पाहिजे. आपलं प्रसन्न असतं त्या दुकानामधलं, त्या व्यापारातलं, त्या व्यवसायातलं सगळ्यात मोठं सामर्थ्य आहे, हे आपल्या लक्षात येत नाही अनेक वेळा. मी ज्यावेळेस भगवद्गीता वाचाल त्याच्या आधी मी मार्केटिंगमध्ये काम करणारा माणूस होतो. तुमच्याला तुम्हाला माहीत असेल मार्केटिंगमध्ये कसं काम करतात आणि कशा पद्धतीनं आपल्या टीमला सडकून शिवीगाळ होते. त्यामुळे माझं डोकं तसंच तापलेलं असायचं कायम. आणि ज्यावेळेस मी हे वाचायला लागलो आणि मी ठरवलं की नाही नाही आपल्याला बदललं पाहिजे आता, आणि मी प्रयत्नपूर्वक मी रोज रात्री लिहून ठेवायचो की आज किती वेळा स्फोट झाला.
किती वेळा आपण चिडलो, किती वेळा रागावलो. कारण ते वाचता वाचता तिसऱ्या अध्यायामध्ये मला एक श्लोक सापडला. त्याच्यामध्ये अर्जुनानं प्रश्न असा केला, माझे शत्रू कोण आहेत? आणि त्यानं सांगितलं, तुझे शत्रू मी तुला सांगतो कोण आहेत. ते शत्रू जे आहेत तुझे, ते तो दुर्योधन दुःशासन नाही आहे, ते द्रोणाचार्य भीष्माचार्य नाही आहेत शत्रू. त्यानं जो श्लोक सांगितला तो मला चमत्कारच वाटला. तो म्हणाला, कृष्ण म्हणतोय, काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विद्धेन मिह वैरिणम. सगळ्यात मोठे वैरी जर तुझे कोण असतील तर तुझ्या कामना आणि तुझा क्रोध आहे. म्हटलं, मरा आपण तर दिवसभर फायर फाईट करत असतो, दिवसभर आपलं डोकं गरम राहतं. पुढं अजून गेलो, पुढं तर त्याने एका श्लोकात सांगितलं की नरकाचे दरवाजे तीन, तिथं गेलं की तुम्ही नरकाच्या दरवाज्यात उभे होता. आणि मग नरकाच्या दरवाज्यात काय, कोणते दरवाजे आहेत हे? त्यांनी सांगितलं, त्रिविधन नरकस्येदन द्वार नाशनम आत्मना. त्रिविधन नरकस्येदन द्वारन म्हणजे तीन आहेत नरकाचे द्वार. त्रिविधन नरकस्येदन द्वारन नाशनम आत्मना, तिथं गेला की तुमचा नाश होतो. काम क्रोधस तथा लोभस तस्मादेतत् त्रयं त्यजेत. काम क्रोध लोभ हे तीन तुझे नरकाचे दरवाजे आहेत आणि त्यामुळे हे तीन सोडले पाहिजे. तर मी परत विचार करायला लागलो की कमाल आहे बा, आपलं आपण तर दिवसभरात पाच पाच दहा वेळा कमीत कमी नरकाच्या दरवाज्यात जाऊन येतो. आणि त्याच दिवशी योगायोगानं आमच्या एका मित्राचे आजोबा एक्सपायर झालेले होते. तर संध्याकाळी मी बसायला गेलो त्यांच्याकडे. आता मित्रच होता त्यामुळे काय असं वेळ पाहून जायचं नसतं, पण केव्हाही जाऊ शकतो. तर मी संध्याकाळी साडेसात आठला गेलो. त्यांच्या घरी ती पोथी चालली होती, गरुड पुराण नावाची एक पोथी असते, ती चालली होती. आता अशा प्रसंगी गेल्यानंतर जे काही समोर चाललेलं आहे ते निमूटपणे ऐकावं लागतं. आणि त्यामुळे मी आपला गपचूप बसलो. तर काय चाललंय ते आवाज येत होता त्यांचा, ते भटजी म्हणत होते, काहीतरी सांगत होते, ते ऐकत बसलो. त्याच्यामध्ये नेमकं त्या दिवशी नरकाचंच वर्णन आलं. तुमच्यापैकी कोणी ऐकलं असेल तर तुम्हाला ते माहित असेल, भयानक आहे ते. त्या वैतरणी नदीतून, ती नदी म्हणजे ती कसली नदी आहे, तर रक्ताचे पाट वाहतात, पू आहे, त्यात मलमूत्र आहे, आणि त्यातून खेचत तुम्हाला नेतात ते यमदूत नरकात न्यायला. आणि तिथं नरकाच्या दरवाजावर गेलं की तिथे आधीपासूनच दोन उभे असतात यमदूत, काळे कभिन्न असतात. आणि तिथे गेले रे गेले की तुमचं शिरच्छेद करतात, तुमचं मुंडकं उडवतात, तुम्हाला ते आतमध्ये एक त्यातला जो असतो ते तुमचं मुंडकं धरून आतमध्ये नेतो, दुसरं असतो तो धड धरून नाचत नाचत आतमध्ये नेतो, आणि आतमध्ये उकळत्या तेलाची कढाई असते आणि त्या कढईमध्ये दोन्ही आयटम टाकले जातात आणि त्याचे भजे तयार केले जातात. हे सगळं तो सांगत होता. मी म्हटलं की आपलं काही खरं नाही बा, आता आपण तर तीन तीनदा नरकाच्या दारात जातोय आणि हे रोज आपलं भजे होतंय, काही तथ्य वाटत नाही, पण हे सगळं इलॉजिकल वाटतं. असं कुठे असतं का? आता पहिलंच मेला त्याचं काय तोंड राहिलं का शिल्लक तिथं? देह सोडून गेला तर तोंड काय उडवतो तिथे गेल्यानंतर? माझ्या डोक्यात मात्र तो विचार सारखा घुमत होता, सारखा विचार चालला होता की हे काय भानगड आहे, हे काय सांगतायत.
आणि मग माझ्या लक्षात आलं की याच्यात तथ्य आहे. ज्यावेळेस आपण रागात येतो, ज्यावेळेस आपण क्रोधात येतो, त्यावेळेस आपला विवेक हा हरपून गेलेला असतो. आपलं सबकॉन्शियस माइंड अनकॉन्शियस झालेलं असतं. आपण डोकं वापरतच नाही त्यावेळेस, आणि त्यामुळे आपलं डोकं, आपलं शिरच्छेद झालेलाच असतो त्यावेळेस. डोकं न वापरता आपण अदवा तद्वा बोलतो म्हणजे आपला शिरच्छेद झालेला असतो. आणि त्यावेळेस जर आरशात पाहिलं तर आपला चेहराही लाल दिसतो आणि बॉडी थरथर करत असते. म्हणजेच आपलं उकळणं चालू असतं, आपलं भज झालेलं असतं, आणि ते जे उकळणं आहे ते आतमध्ये आपल्या रक्ताचं असतं, ते रक्त उसळत असतं, तुमचा बीपी खालीवर खालीवर होत असतो आणि त्या ब्लड प्रेशरमध्ये हळूहळू तुम्हाला डायबिटीस लागतो, ब्लड प्रेशर लागतं, अशा अनेक व्याधी तुम्हाला जडतात. आम्ही धंदा याच्यासाठी करतोय का? आम्ही धंदा करत असताना जर या व्याधी आम्हाला लागून घेत असू किंवा बीपी लागलाय अटॅक, आता किती पस्तीस आणि चाळीस.
बोलल्यावर मी बोलणं म्हणजे उचित ठरणार नाही. पाऊण तास एक तास जवळपास ते बोलले, पण कधी वेळ निघून गेला हे लक्षात देखील आलं नाही आणि त्यांना ऐकतच राहावं अशा पद्धतीचं सुंदर असं मार्गदर्शन त्यांनी या निमित्ताने केलं. निश्चितपणाने माझे कैक लाख रुपये आज त्यांनी वाचवले असं मी म्हणतो, कारण की लाख रुपयाचा सल्ला मला फ्रीमध्ये आज ऐकायला मिळाला. आणि कधी बोलण्याच्या ओघामध्ये व्यापार आणि अध्यात्म सुंदर असं याचं वस्त्र त्यांनी विणलं आणि आयुष्यरूपी वस्त्र आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन, गोड असं मार्गदर्शन त्यांनी केलं. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आणि कोपरगावकरांच्या वतीने विशेष खरं तर त्यांचे आभार मानतो मी. सुधीरजी म्हटल्याप्रमाणे त्यांच्या अनेक मार्गदर्शनाचे व्याख्यानमाला काका आपल्याला घ्यावा लागेल आणि नव तरुणांसाठी खरं तर फार आजचा दिवस आणि आजचं व्याख्यान हे महत्त्वाचं होतं. माझ्या दृष्टीने माझ्या आयुष्यात देखील अनेक कार्यक्रम आम्ही जातो, भेटतो, ऐकतो, परंतु आज एक वेगळ्या प्रकारचं व्याख्यान निश्चितपणाने ऐकायला मला मिळालं आणि हे माझं भाग्य समजतो. खरं तर व्यापारी महासंघ नेहमीच अग्रेसर या कोपरगावच्या बाजारपेठ फुलवण्याकरता असतं आणि त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी आज व्यापारी असोसिएशननी जे काय ग्राहक सन्मान योजनेचा बक्षीस वितरण सोहळा ठेवला. खरं तर आपण बदलत्या युगामध्ये महात्मा गांधी म्हणायचे change is the only thing which is constant, आणि या बदलत्या युगामध्ये जर आपण व्यापारी बांधव म्हणून जर बदललो नाही तर निश्चित रूपाने स्पर्धात्मक युगामध्ये आपण कुठंतरी मागं पडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून येत्या काळाशी झुंज द्यायची असेल तर आपण आपल्या व्यक्तिमत्व विकासापलीकडं व्यक्तिमत्व विकास केल्याशिवाय आपण आपल्या व्यवसायात देखील बदल घडू शकणार नाही, हे तितकंच खरं आहे. संजयजी मालपाणींनी अतिशय छोट्या छोट्या माणसापासून छोट्या छोट्या कार्यपद्धतीत बदल केल्यावर कसा मोठा परिणाम होतो याचं सुंदर उदाहरणासहित त्यांनी आपल्याला सांगितलं. आणि वास्तविक बघता आपण जर बघितलं तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपल्या व्यक्तिशा आपण आपल्या व्यक्तिगतरित्या जर बदल केला तर आपल्या भोवतीचं जग बदलल्याशिवाय राहणार नाही, हे देखील तितकंच खरं आहे. आणि
याच वातावरणामध्ये कोपरगावचे व्यापारी राहिले पाहिजेत. विशेषतः संजीव, आमचा जो काही उद्देश होता की कोपरगावच्या बाजारपेठेमध्ये सकारात्मकता आली पाहिजे, तोच उद्योग किंवा तोच मार्गदर्शन, तोच संदेश तुम्ही तुमच्या व्याख्यानातून निश्चितपणे दिलेला आहे. किती नुकसान झालं याच्यापेक्षा किती फायदा झाला, अर्धा ग्लास कसा भरलेला आहे हे व्यापाऱ्यांनी बघितलं पाहिजे. दुर्दैवानं आमच्याकडं अनेक वर्षापासून कोपरगावात काही राहिलंच नाही, कोपरगावात काही राहिलंच नाही, कोपरगावचा व्यापार बसला, हे जे वातावरण निर्माण झालेलं होतं ते नष्ट करण्याचा आम्ही या दीपावलीमध्ये प्रयत्न केला. संजीवनी उद्योग समूह आणि कोसाका उद्योग समूहाच्या माध्यमातून जी काही ग्राहक सन्मान योजना आम्ही काढली त्याच्यामधून खूप उत्साहाचं आणि खूप सकारात्मक वातावरण या कोपरगावमध्ये निर्माण करायला आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि त्याच्यामध्ये दुधामध्ये साखर तुमच्या व्याख्यानानं संजीव आज निश्चितपणे टाकलेली आहे. ही साखर अशीच विरघळायचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे आमच्या दुधामध्ये करू. विवेक भैयांनी आत्ता जे काही सांगितलं मला, तुम्ही समतोल राखायचा प्रयत्न करा. <laughs> एक व्यासपीठावर झालेला विनोद मी तुम्हाला सांगतो. शेजारी आशुतोष दादा बसलेले होते, फॅक्ट आहे बरं का. संजीवनी त्यांना सांगितलं की संगमनेरला येत चला. आशुतोष दादा म्हटले ते काम आम्ही संगमनेरला जायचं विवेक भैयांकडे दिलेलं आहे. हा संगमनेरला विवेक भैया म्हटले की हे लोणीपर्यंत जातात, संगमनेरला येत नाही. दादा भैया आमचं म्हणणं आहे तुम्ही लोणीला जा, संगमनेरला जा, पण कोपरगावकरांचा विकास करा. एवढीच कोपरगावकरांच्या वतीने मी आपल्याला नम्र विनंती करतो आणि थांबतो. सर्वांना धन्यवाद. जय व्यापार.